घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क बहात्तर एकोणीस बावन्न सत्याहत्तर एकोणऐंशी, नव्वद सदुसष्ट पंच्याहत्तर पंधरा पंच्याहत्तर. अहिल्यानगरच्या सावेडी उपनगरातील गुलमोहर रस्त्यावरील नवलेनगर परिसरात पोटच्या मुलानंच आईचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. बेबी गवारे असं मृत महिलेचं नाव आहे. पोलिसांनी संशयित मुलगा सुहास गवारे उर्फ मामा याला ताब्यात घेतलंय. मिळालेल्या माहितीनुसार घरगुती किरकोळ कारणावरून आई मुलामध्ये वाद झाला होता. या वादातून सुहास गवारे यानं आईला मारहाण करत भिंतीवर आपटलं आणि कात्रीने तिच्यावर हल्ला करत निर्घृण हत्या केली. विशेष म्हणजे घटनेनंतर आरोपी आईच्या मृतदेहाजवळच गोट्या खेळत स्वतःला घरात कोंडून घेतल्याची माहिती समोर आली आहे. प्राथमिक तपासात आरोपी मानसिकदृष्ट्या अस्थिर असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप टिपरसे आणि पोलीस निरीक्षक जगदीश बांबळ यांनी घटनास्थळी पाहणी केली. सध्या संशयिताला ताब्यात घेण्यात आलं असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक जगदीश बांबळ यांनी दिली आहे.
नवलेनगर या भागामध्ये महिला नामे बेबी गवारे आणि त्यांचा मुलगा सुहास गवारे हे भाड्याच्या घरात राहावयास होते. आज रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास अ, माहिती मिळाली की या ठिकाणी काहीतरी वाद चालू आहे. त्याप्रमाणे आमचं सेक्टर आणि आमचा स्टाफ या ठिकाणी पोहोचला असता सदर ठिकाणी अ, बेडरूममध्ये दरवाजा बंद होता आणि एका महिला अ, पहिल्या महिला खाली जमिनीवर पडलेली होती. दरवाजा बंद असल्यामुळे आम्ही दरवाजा तोडून आतमध्ये गेलो. आरोपी जो आहे तिथं ब बसलेला होता आणि त्याच्या हातामध्ये कात्री हे हत्यार होतं. आम्ही दरवाजा तोडून त्याला ताब्यात घेतलं. एकंदर त्याला ताब्यात घेतल्यानंतर अ, त्याला तात्काळ आम्ही अ, पोलीस स्टेशनला पाठवलेलं आहे. महिला जी मयत आहे तिचं शव आम्ही सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पुढील कारवाईसाठी पाठवलं आहे.
नेमकं काय कारण आहे?
अ, कारण आता निश्चित आता समजलेलं नाही. आता एफ आय आर दाखल होईल, त्यावेळी ते कारणाचा खुलासा होईल.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.